नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो आज आपण सांगोलीच्या बाजारामध्ये आलेलो आहे गायांचा चालू मार्केट भाव काय आहे आणि सध्याचा बाजार कसा आहे पाहण्यासाठी आपण बाजारात आलेलो आहे तर मित्रांनो बघू शकता आज या ठिकाणी सांगोला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गायी आलेल्या आहेत तर आपण आता शेतकऱ्यापर्यंत किंवा व्यापाऱ्यापर्यंत जाऊन सर्व माहिती त्या ठिकाणी आज विशेष करून आपण पार्ट्या गायींची माहिती घेण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो तर आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकरी मित्रांपर्यंत जाऊन आपली सर्व माहिती गायची गायचं वेत गायचं दूध आणि गायच्या दाताबद्दलची सर्व माहिती आपण त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो तर मित्रांनो अद्याप जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे म्हणजेच असे प्रत्येक रविवारचा सांगोला बाजारचे व्हिडिओ आणि शेतकऱ्यांच्या यशोगाथा म्हणजेच मुलाखतीचे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतील तर मित्रांनो चला आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ नमस्कार मामा नमस्कार तुमच्याकडले आहे गाय हो मित्रांनो बघू शकताय मोठी गाय या ठिकाणी किती वेळ येता जाई चौथ्यांदा बन आता पाच महिन्याची तपासून पाच महिने गा गेले म्हणजे तपासून आहे का बरं आता दूध किती चालतंय बारा लिटर दूध आहे बारा लिटर एका टायमाला सहा मित्रांनो बघू शकताय बऱ्यापैकी त्या ठिकाणी मोठी गाय मित्रांनो अतिशय सदृढ शरीर मोठ्या ह्याची गे येल्यावर किती दूध दिलं होतं तीस च्या आसपास तीस लिटर दूध दिलं तर मित्रांनो दिला असणार आहे दूध गाय त्या ठिकाणी प्रचंड मोठे तीस लिटर दूध बघू शकताय एकदम ठेप्याला वगैरे कसे आता सध्या सहा सहा लिटर आहे काय आणि दाताला कसं आहे जुळले पोटातलं किती आता पाच महिन्यात चौथा आहे काय तर किती दिला चौथ्याला दूध पंचवीस लिटर बर किती आणली बरं काय विकताय मामा व्यापार आहे गाय आहे काय बोलीत बर अशा पार्ट्या का आपण विक गाई विकताय बर बर। का बरं बरं गा बर बर। किती पर्यंत होईल व्यवहार पंचावन्न बरं पर्यंत एक पंचाळीस पाना झालं का देऊन टाकताय मामा आपला मोबाईल नंबर आहे नाव सांगा ठीक आहे धन्यवाद नाही परवामाला जाऊन दिदी नमस्कार नमस्कार बोला किती झाला व्यवहार तीस हजाराला ला पार टेक आहे किती दूध आलाय आता बारा बारा लिटर हे सात सहा लिटर एखादा मित्रांनो बघू शकताय त्या ठिकाणी तीस हजाराला व्यवहार झालाय मामा मार्केट घेण्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी घेणारा आहे बर कशामुळे काय गायांचे रेट लेस पडले दूध नाही दादा दुधा दर कमी आहे अच्छा अच्छा मूळ कारण हे गाय किती वेळ येतात आई तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा तीस हजाराला झाला व्यवहार किती चाललेला आता दुधाला सहा सहा दुधा किती आता सध्या आहे गाबाय हां नाही गाब अजून गा? जायचे पण ह्या वस्त्रा काय सांगतो हे बत्तीस ला दिले बत्तीस ला दिले का म्हणजे खाली झाले का बर आणि किती चालते दुधाला ते अकरा लिटर चालते अकरा लिटर दोन डायमंड साडेपाच साडेपाच आहे आहे दाताला अजून आधी साडेपाचाती पहिलीकडल्या ती पली दोन दिल्या सत्तरला ला सत्तर ला दोन दिल्या आपल्याकडे पार्टी काही असते का बरोबर काय बोलीत देत आहे का दुधाई बोलीत दुधाई बोलत येत आहे काय बरोबर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की शंकर दोरकर हा अकडूस पंचान्व एकसष्ट एक्याऐंशी बावीस अठ्याहत्तर ठीक आहे तर मित्रांनो बघू शकता आहे आजची त्या ठिकाणी पार्ट्या गायची विक्री बघितली ही गाय त्या ठिकाणी तीस हजाराला हिचा व्यवहार झाला आहे ही त्या ठिकाणी पहिल्यावरू पाडे हिचा बत्तीसला झाला आहे आणि पलीकडल्या दोन ज्या आहेत त्याचा सत्तर हजारला दोन्ही दिलेले तर मित्रांनो बघू शकता तुम्ही सत्तर हजारला त्या ठिकाणी पस्तीस पस्तीस हजाराला पाड्या नवीन व्यवसाय करणाऱ्यासाठी अशा गायी जर घेतल्या तर त्या ठिकाणी परवडू शकते मोठ्या गायी तर काय सांगताय गायीची किंमत सत्तर हजार कितव्या वेता जाईल पहिला रोय का कुठल्या म्हणजे कुठल्या जातीची गाय गिर गिर गाय होस्टनला गिर जक्रास होस्टनला गिर क्रॉस केलेला आहे होस्टन पासून तयार झालेली गिर बर मित्रांनो बघू शकता ही गाय त्या ठिकाणी कास वगैरे पहिला रोग आहे किती चालेल मामा दुधाला काय येतं तशी तशी आठ सात आठ लिटर पर्यंत चालणार आठ पर्यंत चालणार दाताला कशी आहे दोन दात आहे काय मित्रांनो हे बघू शकताय हे दाताला दोन दात आहे गिरगाय जर कोणाला लागली तर या मामाचा नंबर आणि त्या ठिकाणी नाव आपण पत्ता सगळा देणार आहोत गे त्या ठिकाणी चांगले सांगोला बाजारामध्ये आले विक्रीसाठी मित्रांनो कास वगैरे बघू शकताय आपल्या जरशी गाय नोंदी थांबत नुसतं मित्रांनो मामा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा अमृत जाधव आतीत गाव हा ती कुठं आली सातारा चालू साताराच आणली अ गाई नागठणच नाही नागठान जे आली बर बर मामा का विकताय हो गाई का विकताय माझ्याकडे आता दोन्ही वेळा आलेले आहे अच्छा म्हणजे गाई जास्त आहे म्हणून गाय बरं बरं आणि कितीपर्यंत होईल फायनल द्यायचा व्यवहार व्यवहार आता काय इथे आ... काय व्यापारी म्हणते ती बघून शेवट आपल्याला पटलंच दिलं तर घेऊन गेलं तरी कितीपर्यंत मागणी होऊ द्यायला मागणी काय पण करते नाही मागायला एक बाजार आहे मामा त्यांनी मागणार आणि एक मागवे त्यातला मिळाली मी घेतील तिकडे आपल्याला परवडत नाही सांगितलं मी त्यांना किती सत्तर सांगायला आहे सत्तर हजार रुपये सांगितले बरं तरी काय मागं पुढे होणार असेल काय आता त्यात अगदी पाच हजार रुपयाचा जास्तीत जास्त प्रयोग पडायचं यांनी पंचावन्न दिवकांनी एवढीच दिव म्हणजे हां म्हणजे दहा मी सांभाळायचं त्याचं काय त्याचं तेच घ्या बरोबर आहे लहानपणापासून सांभाळायचं आता बऱ्याच लोकांना असं म्हणणे येते कि गाय जरा घाबरून जायला ताप करते तुमचा काय अनुभव आहे प्रत्येक चौथ्या पाचव्या महिन्यात भरतोय पण म्हणजे असं बैलाकडून हे करताय का आता हिला कुठलं भरवलंय काय गिरच गिरच भरवलंय बरोबर गिरच बरोबर जायला अडचण करत नाही काय काय बर त्याची शेवटी शेरनव आहे गाप जाण शिरव आहे वा आहे तुम्ही घालता की म्हणजे त्या गायचं दूध कस लिटर जाते शंभर रुपये लिटर सातारला शंभर रुपये बरोबर म्हणजे जर्शी पेक्षा एखादी चांगला आहे जर्शी परत चांगला जर्शी निकाल त्याचं साडेपाच फॅटच्या पुढचं दूध निघतो म्हणजे आता चालू आहे ते साडेपाच फॅटच्या पुढचं दूध आहे ह्याच्या दुधाचा फायदे काय सांगता येईल फायदे काय आपण खातोय पितोय जनावर गाय आहे म्हटल्यावर तिचं दूध नैसर्गिकरित्या आपल्या शरीराला पोषक आहे बरोबर बरोबर म्हशी पाळल्या तर त्याचं दूध आपल्याला बाधी करायची ती खत आपण त्याचं पार साय काढून खाल्ली पाहिजे हां म्हणजे साय ठेवून खायला नाही पाहिजे साई साय जास्त असली तर आपल्या शरीरावर परिणाम होतो म्हणजे सुंद होणे असे प्रकार पण गायीच्या दुधानं तसं काय होत नाही तर मित्रांनो बघू शकताय ही त्या ठिकाणी गिर गए तर अतिशय चांगली माहिती आहे मामान दिलेली आहे दुधाबद्दल असेल किंवा गायबद्दल तर यांनी एक सत्तर हजार किंमत सांगितली एक पासष्टपर्यंत जर ते गिरायकाल तर यांची देयची तयारी आहे मित्रांनो कोणाला लागली आहे तर आता यांचा नंबर आणि नाव सांगितलं आहे जिल्ह्यातील गाई आहे कोणाला लागली तर नंबर संपर्क साधून कलेक्ट करू शकतो धन्यवाद मामा तर शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकताय हा सांगोल्या बाजारचा हे ठिकाण आहे इथं फक्त पार्ट्या गाई आणि चार पाच महिन्या गाभण गाई या ठिकाणी येत असतात मित्रांनो तर आपण बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी जाऊन परिस्थिती बघितली तर बऱ्याच शेतकऱ्याचं मत असे येते की दुधाला दर नाही आणि गाई परवडत नाहीत तर सध्याची बाजाराची परिस्थिती अशी झाली आहे मित्रांनो तर आपण बघू शकताय सांगोला बाजारामध्ये पार्ट्या गाय द्या मित्रांनो ह्या शेतकरी मित्रांनो गाई एक कमी झाली मार्केटमध्ये दुधाला दर नसल्यामुळे केवळ आणि सांगोल्या बाजारामध्ये बऱ्याच लांबून गाई येत असतात बघू शकता आपण तुम्हाला थोडक्यात बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत या ठिकाणी व्यवहार होत आहे परट्या घ्यायला त्या ठिकाणी बाजार मित्र धन्यवाद